काय करायचं बघा, बाजरी ही झाली बघा. बघा, लुटरून टाकलं या. कसं दिसतंय रान बघा. नुसतं ताट मोडून गेलेली या. त्याला काढलं हे असतं म्हणजे जरा रान कसं भारी दिसलं असतं का नाही माती ही. पण काय करायचं, काढलं नाही काय नाही. बघा ही कसं आहे बघा, नुसतं चिपाडण हिन दिसून येते ती सगळीवर. काय करायचं आणि काय नाही. हे रान कसं दिसतंय, नुसतं काढली असते का नाही ही चिपाडं ही सरमाट, तर रान स्वच्छ मातीगत दिसलं असतं. काय करायचं, कोणाचं सांगायचं आणि कोणी ऐकायचं. तू काय मालकी नाही काय म्हणते ते डायरेक्ट. आता का करायचं, हाय ते मालक मालकीने या बघून घेते ना, का घेणं देणं आहे आपल्याला. म्हणजे कर भाकर खा भाकर कर काम, हे आपलं चाकरीचं गडे आहे म्हणल्यावर का तेवढंच करावं लागेल ना आपण. काय करायचं, नुसतं टकोरं खाऊन गेले या. इथं आता ट्रॅक्टरने लोटर आहे बघा, आणि वर गेले ते ट्रॅक्टर घेऊन. पिपरण हे बघा संपूर्ण दिसतंय. आंब्याची झाडं ही कशी दिसते बघा. आता सगळं काम झालंय, आंब्याची झाडं ही खुरपून घ्यायची, मग झालं बघा मोकळंच काम, काय नाही मग टेन्शन. नाहीतर हे म्हणते ती का नाही की लय वैताग आहे बघा. काम म्हणले की वैताग. बाजरी आता पसरून पसरून हात पाय सगळं दुखून गेलं या. का करायचं आहे दररोजचं काम काम काम, काय करायचं. पावसाळा असलं की हिरवंगार दिसतंय बघा. बाजरी होतं तेव्हाच करमत होतं, हिरवंगार वाटत होतं. आता ही पाक वाळून जायची, ताटं ताटं सगळी वाळून जाणार, वाळून जाणार. काय करायचं ह्याचं आता, हां अवघड आहे हो. स्वच्छ असेल तेवढं रान स्वच्छ दिसतं का नाही. काय करायचं, ह्यांनी तोडलं नाही, तोडून घेतलं नाही, हे सगळं चिपाडं चिपाडं दिसते ते. काय करायचं, चिपाड नसली म्हणजे मग रान कसलं भारी दिसतंय. या आंब्याची झाडं, नारळाची झाडं तेवढीच आता खुरपून काढायची ती बघा. आणि जनावरं बघा आमची कशी बसलेली दारात, सगळी शेरडं मसरं सगळी बसलेली. लोटारलं होतं बघा, लोटरातच सोडलं ह्यांनी, शेरडं सोडली. ते खालचं पिपरणीचं लोटरोज तर शेरडं सोडून दिली. पोरांनी काय राखली या, ह्यांनी काय राखली, सरमाट तोडलं व्हायचं. मी म्हणलं आता सगळी आम्ही बी चार पाच पाच पालावर कणसं इसकाटली, कारण वाळलं तर बरं आहे ना. ती मिशनवाली म्हणते ती जरा कणसं मोडू द्या तर आम्ही कणसं करतो, नाहीतर कणसं करत नाही. मग काय करायचं, सगळ्याला पैसे द्यावं लागतंय. मग ते पैसे दिल्याशिवाय, चांगले आल्याशिवाय तर कसं दिसणार. त्यामुळे म्हणलं बघा टेन्शन नाही, आपण हेच करावं, कणसं चांगली वाळून द्यावं ते तर बरं या. नाही काय करायचं, कणसं वाळली का नाही मग भारी वाटते बघा, काय नाही मग टेन्शन. ही रान बघा, मला तर काय रानाकडे बघूच वाटेना बघा. काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. माझं टकोर नुसतं दुखून गेलंय आजकाल आता. हे कसं झालंय बघा, ही ताट ही तुलली असती म्हणजे झाली असतं का नाही. अशी हिरवीगार बाजरी बघा अजून आहेच. ही अशी शरडाला तो काय कोंबड्याला तोडून टाकली का नाही, कोंबड्या सगळं दाणं दाणं खाते. काय करायचं, भारी वाटतं बघा हे. कणसं होती, बाजरी होती तेव्हा मोकळं रान वाटायचं, भारी वाटायचं. आता हे सगळं मोडलंय ते बाग उदाच वाटतंय. काय करायचं, लय म्हणजे लय अवघड काम आहे. मला तर नुसतं टेन्शन आलंय बघा. टेन्शन काय ही बघा, ही ह्यांनी आलं बघा, बघा कडधान घेऊन. कडधानाचा कवळाच आणलाय बघा गच्च भरून हातात. कवळाच घेऊन आले जाया. अवघड लागावं नाही वे. किती मोठा कवळा भरून आणलाय. मला हाक मारलास तर आली नसती का मी? हाक मारली नाही, कवळा मोठा भरून आणलाय. झालं का लुटरून वा? झालं सगळं लुटरून टाकलं. अहो, हे जरा उपासलं असतं, काढलं असतं म्हणजे ही रान सोजाळ दिसलं नसतं का? ऐकतच नाही तुम्ही एक.
वाळ्यावर मस्त होतंय चांगलं.
अहो पण यात लसूण ही लावायचा आहे.
कसं कळतं प्युअर देशी मटके देशी.
हा दाखवा बरं, थांबा मी जवळ येते.
देशी मटके देशी.
अहो पण तुम्ही अजून हे झालं ना का, थकला नाही का?
अगं 2 किलोमीटर वरून आणलंय.
लय लांब ना आणलंय, डोहळ मोठी लाट आहे बघा.
देशी मटके. मी दिसतोय का?
नाही नाही दिसत तुम्ही.
बॅशिंग बनले बॅशिंग.
हा, गुडघ्याला बांधा बाशिंग आता. हा हा, तर बायको संग बांधलंय माशिंग, अजून बांधायचंच आहे तुम्हाला. कशी ऐकत नाही ती, म्हणजे त्याला खायला घालावं लागल लय, तेव्हा होत या, नाहीतर काय या. ही बघा वा आभाळ तर लगेचच भरतय, काय करायचं आणि काय नाही. आभाळ म्हणलं की डायरेक्ट आभाळच भरतय या. आभाळ म्हणजे लगेच आभाळ भरतय, काय करायचं आणि काय नाही. ते काही वलगार, हे कापडाचं पाणी, हे बॅलर भरताना पाणी इकडं आलेलं का नाही, चिखलानं असं लुटरून झालंय बघा. इकडं जरा बरं वाटतंय, मग काय करायचं. हे सगळ्याची पाडा ही काढली असती म्हणजे रान स्वच्छ दिसलं असतं का नाही. काय करायचं आणि काय नाही, ऐकत नाही देव, सगळं आपल्या मनाचं पाहिजे म्हणते ते. काय करायचं आता आल्या तर ह्यांनी आता शेरड सोडली होती, जरा वेळ बसले ते आरामशीर. शेरड करड एकच नंबर. अजून शेरड सोडायची, मसर बांधायला बांधावं लागतेली, खायला घालावंच लागतंय तसं. काय करायचं आणि काय नाही, अवघड झालं या जनावराचं आणि हिन तर लय म्हणजे लय टेन्शन आहे.
ही बाजरी काढली असती म्हणजे शरडा करडाला, शरडाला नाही पण मसरांनी तर खाल्ली असती का? मसरं बी लय माजरे ती बघा, गवात खाया पाहिजे म्हणते ती. असली बाजरी नाही खात नाही ती. या बांधाला बांधल्यावर गवातच खायची बघा. हे बांध पाक खरट केलं या, सगळं गवात खाल्लंय बघा. हे बांधाचं कसं गवात खाल्लं, एकच नंबर. नुसते गवात खाय सोकले ती जनावर का नाही, त्यासनी वाटतंय आता काय सकट नको. अहो मकाचं कांदा टाकलं तरी मसरं खात नाही ती मका. नको म्हणते ती आम्हाला मका नको ना काय नको, असलंच पाहिजे खायला. खावा बाबा ना खावा मसरासनी काय. मसरांचा दिवस आले आता या. उन्हाळा आला म्हणले की तसनी गवात नसतंय बघा, आणि पावसाळा आला का नाही गवात असतंय बघा, त्यासनी भारी वाटतंय. झालं लटरून ट्रॅक्टरवाल्याचं, त्याला पैसा अजून द्यावा लागल. पैसा तर एवढा लागतोय घरात की बोलायचं काम नाही. नुसतं नुसतं वैताग आणला ह्या पैशानं ह्यानं. हा बाजरी मस्त आता होईल, पण पावसानं जरा हे केलं पाहिजे बघा. आबाळ गच्च भरले बघा, हे आबाळ कसं दिसतंय बघा, ढगाराच्या ढगारा येतं आबाळाचं. हे पिपणीचं झाड आहे बघा आमच्या. हे ढगाराच्या ढगारा आले आता पावसाचं. पावसाने आता एक 2-3 दिवस आम्हाला सवलत दिली पाहिजे बघ. ऊन नुसतं काड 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 ऊन पडलं का नाही लय भारी वाटतंय बघा. मग मग टेन्शन नाही, बाजरी वाळते हो. बाजरी कणसं वाळल्याशिवाय बाजरीच करा येत नाही. काय करायचं आणि काय नाही. बाजरीची कणसं वाळली की बाजरी करा येते, मग नाही टेन्शन. ह्यांनी करदानाचा कवळा आणलाय, ती शर्ड वरडायला लागली बघ. बसलेली शर्ड वरडायला लागली. काय करायचं त्यांना आता खायला दिसल्यावर बा वराटते तीच की. अवघड आहे म्हणायचं. जनावरं फुगली तरी बी वराटते तीच. चला अजून कापडाचं बा पल्ली टेप पाटी भरून ठेवली आहे बघा. शर्ट ही घातलेलं धुवून काढलं का नाही त्याची लय कुस लागते अहो, काय करायचं आणि काय नाही. कणसं पसारली ती कुशीने नुसतं अंगच भरले सगळे, अंग मान आणि तोंड आणि खांजवायला लागले. ह्याची कुस लय इगडी, लय म्हणजे लय अवघड आहे या कुशीचं. काय करायचं हे आता रान तर नीट होतंय का नाही का माहिती. लसूण कांदं गाजरं काहीतरी करावं लागेल की, पण या पावसाच्या ह्याच्यावर लसूण लावायचा आहे. पाऊस पडला तर लसूण लावायचं, नाही तर लावायचं नाही. काय करायचं मग पाऊस नसल्यावर नेमकं काय करायचं? हां, पावसानं साथ दिली तर सगळं होतं या. पावसानं साथ नाही दिना तर काहीच होत नाही. काय करायचं? सगळं म्हणजे दुनियाची जीवन ह्या पावसावर अवलंबून आहे. काय करायचं जीवावर माझ्या तर नुसतं टेन्शन टेन्शन येऊन गेले. पाऊस पडना धड, घरातली माणसं ऐकना धड. हा हे लुटरू नका म्हणलं तर लुटरून घेतलं या. तर लसूण कसा लावायचा आणि कशी मका पेरायची, कसं कडवाळ करायची ते करू द्या बायांनो त्यांना आपलं.